यावल तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी तालुका कृषी विभागाच्या अंतर्गत कृषी सहाय्यक शबाना तडवी यांनी जमलेल्या शेतकऱ्यांना माहिती दिली. शेतकरी बांधवांना पाण्याची उपलब्धता बारामाही राहावी या अनुषंगाने शेततळे बनविण्यासाठी, कुपननलिका खोदण्यासाठी, विहिरी खोदण्यासाठी शासनाकडून अनुदान उपलब्ध करून दिले जाते. शेततळे खोदण्यासाठी आधी मागेल त्याला शेततळे योजनेअंतर्गत अनुदान दिले जात होते. मात्र आता यामध्ये मोठा बदल झाला असून मुख्यमंत्री कृषी शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. शेतकरी महासन्मान निधी योजना. केंद्र सरकार देशभरात PM किसान सन्मान निधी योजना राबवित आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबाला दरवर्षी 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. दर 4 महिन्याच्या अंतराने 2,000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जातो. आता राज्य सरकार केंद्र सरकारच्या या 6,000 रुपयांमध्ये आणखी 6,000 रुपयांची भर घालणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 12,000 रुपये मिळतील. यासारख्या अनेक योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य व शेतकरी बांधव त्याचप्रमाणे महिला उपस्थित होत्या. AS news महाराष्ट्रकरिता यावल येथून प्रतिनिधी फिरोज तडवी.